नमस्कार. सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. आंदोलक सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरणी वाढेगाव येथे दुकाने बंद करून जाहीर निषेध. परभणी येथील आंदोलक सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरणी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील वाढेगाव येथे दुकाने बंद करून जाहीर निषेध करण्यात आलाय. आंबेडकरी अनुयायांकडून महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलाय. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना काल सकाळी सोमनाथ सूर्यवंशींना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयामध्ये नेत असताना त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा पोलिसांनी केलाय. एका माथेफिरूने दहा डिसेंबरला संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली होती आणि या विरोधात अकरा तारखेला आंदोलन करण्यात आलं होतं. याच आंदोलनादरम्यान दगडफेक तसेच तोडफोड झाली होती. दगडफेक केल्याच्या आरोपाखाली सोमनाथ सुर्यवंशी यांना अटक करण्यात आली होती. चौदा तारखेला त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. मात्र काल सकाळी पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सुर्यवंशी यांचा सकाळी मृत्यू झालाय. त्यानंतर आज आंबेडकरी अनुयायांकडून आज संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात कडकडीत बंद पाळण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. बाजारपेठा, दुकाने, शाळा, महाविद्यालय सगळीकडे शुकशुकाट अनुभवायला येत आहे. याच अनुषंगाने सांगोला तालुक्यातील वाढेगाव येथे सुद्धा जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर दलित विरोधी, संविधान विरोधी घटना घडत असतात हे राज्यातील आंबेडकरी जनतेला प्रकर्षानं जाणवतंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या समाजकंटकावर तात्काळ कारवाई करावी व न्याय मिळवून द्यावा अशी मागणी वाढेगाव ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.